Jump. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
लावून ऐकू लागले. आपलं काम आपणच स्वतः केलं पाहिजे. चला मुलांनो, मी तुम्हाला माझी एक गोष्ट ऐकवतो.
या बाप्पा. असे श्रीफळ द्या बाप्पा द्या. बाप्पा तिकडे बघा फोटोला.
इकडे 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 बघा.
घ्या बाजूला.
या.
पुन्हा परत आपण
घ्या घ्या, काय अडचण नाही.
हे घेतले.
या या.
आपण त्यांना शाल नाही नाही तुम्ही डॉक्टर आहेत बाबा.
आपलं
गावचं वैभव आहे शेवटी किती केलं टाका टाका टाका.
हा मग स्वामी रामानंद तीर्थ. नाही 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 बाबा, तुमचा मान आहे, तुमचा सरपंच तुम्ही.
अरे टाका तुम्ही काय नाही काय अहो, का मान तुम्ही आम्ही सगळे
इकडे बघा, इकडे बघा.
नाही नाही, तिकडे समोर बघा.
ओ, इकडं इकडं बघा आधी.
एका एका कुटुंबातले माणसं आहेत आपण सगळे. या इकडे तुम्ही पण.
हो.
या.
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 ये बाप्पा.
ना भेटवस्तू दिल्याबद्दल.
हा बसा डॉक्टर साहेब.
गाडी ठेवा.
बातमी द्या टाकून बाप्पा.
अ, काय सांगाल सर, आज आपण येवता शाळेला अ, पुस्तक भेट दिलेली आहे, तर याच्या मागाला उद्देश काय आणि आपल्याला असं का वाटलं की आपण शाळेला भे पुस्तकच भेट द्यावे?
माझ्या वडिलांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस होता. त्यानिमित्तानं सर्व ते शिक्षक होते, शिक्षक म्हणून निवृत्त झालेले आहेत आणि त्यांनी जे ज्ञानदानाचं काम केलेलं आहे ते ज्ञानदानाचं काम पुढेही चालू राहावं यासाठी ही ज्ञानपेटी म्हणून आपण शाळेतील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि तसेच आपलं अंबाजोगाई गाव हे आता पुस्तकाचं गाव झालेलं आहे आणि पुस्तकाच्या गावात राहणाऱ्या निवृत्त शिक्षकाकडून पुस्तकाचं जे वाटप वितरण व्हावं आणि सगळ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी आपण ही पुस्तक पेटी देत आहोत.